शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर सहकारमंत्री बाबासाहेब पाटलांनी व्यक्त केली दिलगिरी. राज्याचे सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांनी जळगाव येथे एका बँकेच्या उद्घाटनाप्रसंगी बोलताना म्हणाले, लोकांना कर्जमाफीचा नाद लागला आहे. आम्हाला निवडून यायचं आहे म्हणून आम्ही काही आश्वासनं देत असतो, त्यावर लोकांनीच ठरवायला पाहिजे, असं विधान सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांनी केलं आहे. त्यानंतर काही वेळातच हे विधान माध्यमांनी दाखवलं, त्यावर विरोधकांनीही टीकेची झोड उठवली. मात्र लगेचच सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांनी माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढू नये, जर माझ्या विधानाने कोणाच्या भावना दुखावल्या असतील तर मी दिलगिरी व्यक्त करतो म्हणत सहकारमंत्री बाबासाहेब पाटील यांनी या विधानावर दिलगिरी व्यक्त केली आहे.
नमस्ते, मी बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री बोलतो. काल जळगाव येथे एका बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं गेला असताना आपल्याला ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था जर मजबूत करायची असेल तर शेतकऱ्यांनी दुधाकडे वळावं. अर्बन बँक किंवा पतसंस्थेने देखील या शेतकऱ्याला कर्ज द्यावं. ह्या योजना फक्त कर्जमाफीमध्ये बसत नाहीत, एवढंच माझ्या पाठीमागील म्हणण्याचा उद्देश होता. कोणाच्या भावना दुखावल्या असतील मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद.